नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्यातील पोलीस बांधवांना बांधण्यात आलेल्या सदनिकांना गॅलऱ्याच नसल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. या अनुषंगानं पोलीस बांधवांमध्ये कुजबूज सुरू आहे. वास्तविक पोलीस बांधवांना आंदोलन करता येत नाही, त्यांना निवेदन देता येत नाही, ही त्यांची खंत आहे. प्रामुख्यानं 5 मंत्री असलेल्या सातारा जिल्ह्यात न भूतो न भविष्यतो इतक्या मोठ्या जागेमध्ये साकारण्यात आलेल्या भव्य दिव्य सदनिकेला गॅलऱ्याच काढल्या नसल्याचं चित्र आज सातारा जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. या संदर्भात कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक सुनील फुलारी यांच्या झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी याबाबत छेडले असता सुनील फुलारी यांनी आपल्या या सूचनेचा उहापोह नक्कीच करता येईल आणि संबंधित विभागापर्यंत ही माहिती पोहोचवली जाईल. आत्ता बांधलेल्या सदनिकांमध्ये बदल करता येणार नाही, मात्र येऊ घातलेल्या किंवा भविष्यकाळामध्ये तयार होणाऱ्या सदनिकांमध्ये या सूचनांचा निश्चितच उपयोग केला जाईल अशी माहिती दिलेली आहे. मात्र पोलीस बांधवांसाठी बांधण्यात आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या सदनिकांमध्ये गॅलऱ्या न काढल्यामुळं व्हेंटिलेशन असेल, कपडे वाळत घालणे असेल, अशा किरकोळ वाटणाऱ्या परंतु अत्यंत महत्त्वाच्या अशा बाबींकडे दुर्लक्ष का केलं गेलं हा खरं तर प्रश्न उपस्थित झाला आहे. एकूणच या संदर्भात काही भविष्यात तरतुदी करता येतील का आणि आत्ता बांधलेल्या सदनिकांमध्ये नक्कीच काही सुधारणा करता येतील का हा देखील आता प्रश्न कळीचा मुद्दा ठरणार आहे. नेमका आपल्या अखत्यारीत हा विषय आहे का? बांधकाम जे आहे
नाही, आता या तांत्रिक मुद्द्यावर उहापोह करण्यात अर्थ नाही आपल्याला, कारण हा विषय ऑलरेडी ज्याचे बांधकाम झाले त्याच्यामध्ये दुरुस्ती आता होणार नाही.
उहापोह नाही सर,
पुढच्या याच्यात काही व्हॅलिड सजेशन असतील तर SPंना आपण द्या, ते इन्कॉर्पोरेट करण्याचा पुढच्या प्रोजेक्टमध्ये प्रयत्न केला जाईल.
सर, पुढच्या 50 वर्षात अशी इमारत होणार नाही.
नाही, आता जी झाली आहे ती आहे.
माझा प्रश्न असा होता की तो आपल्या अखत्यारीत येतोय का? कारण की हा
नाही, अखत्यारीत असण्याचा दोन्ही गोष्टी आहेत, प्रशासकीय आणि तांत्रिक बाबी. जेव्हा केव्हा डिझाईन तयार होतात तेव्हा काही गोष्टी चर्चा केलेली असते, त्याच्यात तज्ज्ञ बसलेले असतात. रिक्वायरमेंट आणि तांत्रिक कौशल्य या दोन गोष्टी मिळून ते नकाशे तयार होतात. आता याच्यामध्ये जेव्हा झाले असतील तेव्हा झाले असतील, कारण हा एकदम नवीन प्रोजेक्ट नाही आहे, वे लॉंग बॅक त्याचा डिझाईन तयार झालेला आहे.
किंवा सर, साताऱ्यात भविष्यात अशा अजून प्रस्तावित आहेत आपल्याकडे, तर त्यामध्ये ह्या त्रुटी किमान होऊ नये या.
तुम्ही त्रुटी आपण ज्या असतील आपण यांना SPना सांगा, ते रेकॉर्डवर घेऊन आपण कळू पोलीस गृहनिर्माणला.
जर तुम्हाला काही वाटत असेल तर कळवा, आम्ही ते रेकॉर्ड घेऊन हाऊसिंगला कळवू की बाबा हे पुढे इन्कॉर्पोरेट करा, ते काय असेल ते गॅलरी नाही.
सध्या एवढं सांगू शकतो मी. त्रुटी काय काढली त्यांनी? अच्छा, नवीन याच्यात आहे, तुम्ही कोल्हापूरच्या याच्यात आहे.
सर, विशेषतः कसं आहे, आता पावसाच्या परिस्थिती आपण पाहतोय सर, विशेषतः आपण
पोलीस हाऊसिंगचे खूप पॅरामीटर्स बदललेले आहेत तुमच्या माहितीसाठी मागच्या 50 वर्षात. पहिले पोलिसांची घरं इतकी मोठी कॉन्स्टेबलची राहत नव्हती आपल्या माहितीसाठी. 1 BHK राहायचं, ते किती आहे?
1 BHK 550 square feet आहे.
नाही, स्क्वेअर फूट वाढलेला आहे, एक रूम जास्ती याच्यामध्ये.
तेव्हा 1 RK असेल, वन रूम किचन
पण सर,
हा
असेल.
व्हेंटिलेशनचा मुद्दा आहे, कपडे वाळत नाही, विशेषतः महिलांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा विषय आहे.
नाही, याच्याबद्दल मी इथे चर्चा नाही करणार, तो मुद्दा आपण वेगळा चर्चा, आपण इथे त्याच्यावर चर्चा नाही करणार.
नाही, आता काय झालंय की जे डिझाईन झाले ते फार वर्षापूर्वी झालंय, त्याच्यातून झालंय, आता बांधकाम झालंय. हा जे आपलं सजेशन आहे ते पुढच्या याला करण्याकरता आम्ही आणि सजेशन घेऊन आम्ही उहापोह करून ते हाऊसिंगला आम्ही सजेस्ट करू असं आहे.
नाही, सजेशन घ्या तुम्ही, त्याच्यावर उहापोह करता येईल आपल्याला.
ते पुढच्या काही असतील तर नक्की ते इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न करू.